छत्रपती संभाजीनगर शहरालगत असणाऱ्या मुकुंदवाडी रेल्वे स्टेशन परिसरात पोलीस आणि मनपा अतिक्रमण पथक कारवाईसाठी दखल झाले होते. या परिसरातील अतिक्रमण हटविण्यास सुरुवात केली, मात्र काही वेळाने स्थानिक नागरिकांनी पोलिसांवर दगडफेक सुरू केली. मात्र पोलिसांनी तेथील नागरिकांना समजवण्याचा व परिस्थिती शांततेत हाताळण्याचा प्रयत्न केला, मात्र नागरिकांनी कोणाचेही ऐकले नाही. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी अखेर पोलिसांनी बळाचा वापर करत नागरिकांवर लाठीचार्ज करून अश्रुधुराच्या नळकांडे देखील सोडले आहेत. या दगडफेकीमध्ये तेथील काही नागरिक तसेच पोलीस कर्मचारी देखील जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले असल्याची माहिती पोलीस निरीक्षक व्यंकटेश केंद्र यांनी दिली आहे.
हा बंदोबस्त स्वतः ACP Ranjit Patil साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय CP साहेबांच्या आदेशाने, झोन साहेबांच्या आदेशाने बंदोबस्त चालू होता. आम्ही आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी थांबून लोकांशी चर्चा करत होतो, लोकांना समजावून सांगत होतो किंवा त्यांच्या अडचणी काय आहेत, मग ते जोशी सरांशी ते सांगत होते. आणि आम्ही चर्चा चालू असताना अचानक त्यांची मागे अपेक्षा ही होती की आम्हाला लेखी काहीतरी द्या, आणि मग साहेबांनी लगेच फोन केला आणि लेखी पत्र तयार करायला सांगितलं. आणि त्यानंतर मग ह्याच गोष्टी मी स्वतः माईक हातात घेऊन सांगत असताना अचानक त्यांनी दगडफेक चालू केली आणि मग दगडफेक केल्यानंतर त्याच्या दगडफेकीमध्ये त्यांचेच बरेचसे लोक जखमी झालेत. त्याच्यामध्ये आमचे 10-15 महानगरपालिका आणि पोलीस विभागाचे 10 ते 15 लोक जखमी आहेत. काही घाटीला आम्ही पाठवलेले आहेत. परंतु यांनी आम्ही खूप संयमाने ही परिस्थिती हाताळली आणि बाकी काही अनुचित प्रकार यापुढे घडू नये हा आमचा मानस होता, म्हणून आम्ही होईल तेवढं शक्यतो शांततेमध्ये करत होतो. परंतु ह्या लोकांनीच आमच्यावर दगडफेक केली, त्याच्यामुळे मग शेवटी आम्हाला थोडंसं एक सौम्य थोडासा बळाचा वापर करावा लागला.
किती जणांना ताब्यात घेतलं अंदाजे?
नाही, आता तिथे पोलीस स्टेशनला निश्चित मला तेवढं फिगर सांगता येणार नाही. पुढील कायदेशीर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.
ठीक.